लग्नानंतर होईलच प्रेम भाग पंचाहत्तर. बानीनं सगळ्यांकडे पाहिलं आणि उठून बाहेर जात म्हणाली, मी नंतर येते, मला थोडं काम आहे. असं म्हणून ती पटकन खोलीच्या बाहेर निघून गेली. स्वरान सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाली, मी काही चुकीचं बोलले का? त्या रागावल्या का? आहिरानं हसून उत्तर दिलं, नाही वहिनी, असं काही नाही. तुम्ही काहीही चुकीचं बोलला नाही. नक्कीच काहीतरी दुसरंच कारण असेल किंवा कदाचित त्या स्वतःच कन्फ्यूज आहे आणि हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. आपण जबरदस्ती करू शकत नाही ना. स्वरानेही तिचं म्हणणं ऐकून मान डोलवली. इकडे अद्वैत सकाळी सात वाजता निघाला. रात्री सुमारे सकाळचे नऊ वाजून तीस मिनिटे वाजता दिल्लीला पोहोचला. तो कारने प्रवास करत गेला होता, कारण शेवटच्या क्षणी फ्लाईट मिळाली नाही आणि दुसरं कोणतंही साधन उपलब्ध नव्हतं. त्यामुळे त्याच्याकडे कारने जाण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. त्याने हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि सर्वप्रथम खोलीत येताच स्वराला फोन लावला. स्वरा, जी नुकतीच डिनर करून परत खोलीत आली होती, तिने आपला फोन वाजताना पाहिला आणि लगेच उचलला. ती आनंदानं म्हणाली, पोहोचलात का? केव्हा येणार परत? अद्वैतनं तिचे दोन्ही प्रश्न ऐकून हसून उत्तर दिलं, आताच पोहोचलोय जान, आणि तुला सांगितलं होतं ना, काम संपताच लवकर परत येईन. त्यामुळे काळजी करू नकोस. इथे थांबण्याचा काही विचार नाही माझा. स्वरानं हळूच हसत म्हटलं, ठीक आहे, जेवून घ्या आणि आरामात वेळेवर झोपा. अद्वैतनं होकार दिला आणि म्हणाला, तू जेवलीस का? स्वराने मान डोलवली, पण अद्वैतला काहीही प्रतिसाद ऐकू आला नाही, म्हणून तो म्हणाला, मी काही विचारलं ना सरू, उत्तर तरी दे. स्वराने उत्तर दिलं, मी सांगितलं ना. अद्वैत थोडा चकित होऊन म्हणाला, कधी सांगितलंस? स्वराने हसत म्हटलं, मान हलवली. अद्वैत हसून म्हणाला, अगं वेड्या मुली, व्हॉइस कॉलवर मी तुझा चेहरा कसा पाहणार? मला कसं कळणार की तू मान हलवते का नाही? त्याचं बोलणं ऐकून स्वराने आपल्या कपाळावर हात मारला आणि म्हणाली, सॉरी. अद्वैत हसून म्हणाला, काही नाही ग, जेवलं असशील तर थोडा वेळ वाचून झोप, उशीरपर्यंत जागू नकोस. स्वरानं ओके म्हटलं एम आणि अद्वैत म्हणाला, ठीक आहे, मी फ्रेश होऊन येतो, नंतर बोलतो. स्वराने मान डोलवली आणि फोन ठेवला. तिलाही माहीत होतं की तो थकलेला आहे. शेवटी चौदा तासांचा लांब प्रवास होता, थकवा तर होणारच. अद्वैत लवकरच फ्रेश होऊन आला आणि स्वतःसाठी जेवण ऑर्डर केलं. थोड्या वेळात त्याचं जेवण आलं. त्याने जेवायला सुरुवात केली, पण आज काही कारणाने त्याला जेवणात गोडी वाटत नव्हती. चव बेस्वाद वाटत होती. त्याने थोडंसं खाल्लं आणि प्लेट साईडला केली. थोडा वेळ काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आणि फायली वाचून तो बेडवर आला. त्यानं वेळ पाहिला, अकरा वाजले होते. त्याला वाटलं की स्वराला कॉल करावा, पण मग वाटलं की ती झोपली असेल, त्यामुळे कॉल करणं योग्य वाटलं नाही. तो शांतपणे बेडवर आडवा झाला, पण आज काही केल्या झोप येत नव्हती. अद्वैत फक्त उशा बदलत होता. त्यानं स्वतःशी चिडून म्हटलं, आज झोप का येत नाही? पण त्याला कुठे माहीत होतं की स्वरा मिठीत असली की जशी झोप यायची, ती झोप आज तिच्या अनुपस्थितीत कुठून येणार होती.
तो अजूनही उशा बदलत होता. इतक्यात त्याचा फोन वाजला. त्यानं पाहिलं, स्वराचा व्हिडिओ कॉल होता. त्याने कॉल उचलला. समोर स्वराचा चेहरा होता. अद्वैत तिला पाहून म्हणाला, झोपली नाहीस अजून? सांगितलं होतं ना वेळेवर झोप. झोप येत नव्हती. खरं सांगू, तुमच्याशिवाय अजिबात बरं वाटत नाही. झोप पण येत नाही. जेव्हा तुम्ही मला तुमच्या कुशीत घेऊन सावरत झोपवता तेव्हाच झोप लागते. आता मी कशी झोपणार? तुम्ही आहातच नाहीत माझ्याजवळ. अद्वैतनं एक खोल श्वास घेतला. आता त्याला समजलं की त्याची झोप का हरवली होती. तो हलकसं हसला आणि तिला पाहून म्हणाला, मी इथेच आहे सरू. शांतपणे झोप. तुला सकाळी कॉलेजला जायचं आहे, विसरू नकोस. सेमेस्टर एक्झाम जवळ आहेत. स्वरा फक्त एकटक त्याच्याकडे पाहत होती. आज तिचं मन खूप हलकं झालं होतं. कदाचित पूर्वावर आपला राग काढल्यामुळे किंवा कदाचित तिला तिची खरी जागा दाखवून दिल्यामुळे. अद्वैत तिचा होता याबद्दल शंका नव्हती, पण आज पूर्वासमोरसुद्धा ती हे सिद्ध करू शकली होती. अद्वैतनं जेव्हा पाहिलं की स्वरा त्याच्याकडे एकटक पाहते, तेव्हा तो हसून म्हणाला, इतकी आठवण येते का माझी? स्वरानं होकारार्थी मान हलवली. अद्वैत हसून म्हणाला, डोळे बंद कर सरू, मी इथेच आहे, आता झोपी जा. स्वराने काही क्षण त्याच्याकडे पाहिलं आणि मग डोळे बंद केले. अद्वैत मात्र एकटक तिला पाहत होता. त्याला माहीत होतं की ती झोपी जाईल, फक्त तिला काही वेळ त्याच्याजवळ असल्याची जाणीव करायची होती आणि ती तेच करत होती. जरी दोघं मैलो दूर होते तरी या छोट्याशा व्हिडिओ कॉलने त्यांना खूप जवळ आणलं होतं. थोड्याच वेळात स्वरा झोपी गेली. अद्वैत हसला आणि फोनची स्क्रीन हळूच स्पर्श करत प्रेमाने म्हणाला, अगदी लहान मुलीसारखी आहेस तू. त्याने कॉल कट केला आणि आपल्या शेजारी पडलेल्या उशीला कवटाळत डोळे मिटले आणि बोलला, लवकरच येईन. आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागला. शरीरावर थकवा हावी होत होता, त्यामुळे लगेचच झोप लागली. दोघंही शांततेत झोपी गेले. इकडे पूर्वा संतापलेली होती. स्वराच्या उत्तराने ती हादरली होती. तिला कधी वाटलंच नव्हतं की स्वरा तिला असं उत्तर देईल. अश्विनजी घरी नव्हते, नाहीतर सगळा राग त्यांच्यावर निघाला असता आणि तिला माहीत होतं की जर राग अश्विनजींवर निघाला असता तर अद्वैतला मिळवण्याचा मार्ग आणखी सोपा झाला असता. तिला तर नाटकं करण्याची सवयच होती आणि आता तिनं मनाशी ठरवलं होतं की पुढं काय करायचं आहे. अश्विनजींना इमोशनल ब्लॅकमेल करणं ती लहानपणापासून करत आली होती. मग आता ती सवय कशी सुटणार? आणि ती ती सवय सोडणार सुद्धा नव्हती. पूर्वानं मनातल्या मनात स्वतःशीच म्हणाली, तुझा अहंकार मोडायलाच हवा स्वरा. अद्वैत माझा होणारच, आणि जर तो माझा नाही झाला तर तुला त्याचा होऊही देणार नाही. तू जे डंके की चोटवर म्हटलंस की तो फक्त तुझा आहे, नाही, तसं काहीही होणार नाही. हे सगळं बोलताना तिच्या डोळ्यांत प्रचंड द्वेष होता. पण पाहण्यासारखी गोष्ट ही होती की स्वराने कधीच तिला द्वेषानं पाहिलं नव्हतं. ती लहान असताना तिला पूर्वावर खूप प्रेम होतं, पण हळूहळू जेव्हा त्या प्रेमाला प्रेम परत मिळालं नाही तेव्हा ती निराश होऊ लागली आणि मग ती सगळ्यांपासून दूर जाऊ लागली. पण पूर्वाच्या मनात तिच्याबद्दल इतका विष, इतकी असुरक्षितता कुठून आली हे कुणालाही कळत नव्हतं.
पुढच्या सकाळी अद्वैत लवकर उठला आणि ऑफिससाठी तयार झाला. त्याला आज कुठल्याही परिस्थितीत तो मॅटर सॉल्व्ह करायचाच होता. तो ऑफिसमध्ये पोहोचला तेव्हा तिथं गोंधळ उडालेला होता. ऑफिस स्टाफ एचओडीला घेरून उभा होता. एचओडी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत होते, पण काही उपयोग होत नव्हता. तेवढ्यात अद्वैतची तीव्र आवाज ऐकू आली, काय चाललंय इथे? सगळ्यांनी वळून पाहिलं तर अद्वैत गंभीर चेहऱ्यानं उभा होता. तो चालत सर्वांच्या मध्ये आला आणि म्हणाला, काय चाललंय इथे? एका स्टाफच्या व्यक्तीनं सांगितलं, सर, आम्हाला यांच्यासोबत काम करायचं नाही. आम्हाला दुसरा हेड ऑफ डिपार्टमेंट हवा आहे. अद्वैतनं सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, मला एक वैध कारण सांगा. मी निर्णय घेईन की इथे कोण काम करेल आणि कोण नाही. जर तुमचं कारण मला समाधानकारक वाटलं तर मी एचओडी सुद्धा बदलायला तयार आहे. पण तुमच्या कारणानं मला समाधानी वाटायला हवं. सांगा, काय झालं आहे? तेवढ्यात एक मुलगी पुढे आली आणि म्हणाली, सर, आमच्या एका सहकार्याचं म्हणणं आहे की त्यांनी तिच्यावर मोलेस्ट करण्याचा प्रयत्न केला. अशा परिस्थितीत आम्ही त्यांच्यासोबत काम कसं करणार? अद्वैतनं त्या व्यक्तीकडे पाहिलं. साधारणतः अडतीस ते चाळीस वयोगटातला होता तो. तो मान खाली घालून उभा होता, जणू काही खरोखरच त्यानं अपराध केलाय. अद्वैतनं मग इतर सर्वांकडे पाहिलं आणि म्हणाला, आणि कोण आहे ती मुलगी? मला तिला भेटायचं आहे. आता फेस टू फेस प्रश्नोत्तर तर व्हायलाच हवं. सगळ्यांनी एका मुलीकडे पाहिलं. ती मुलगी घाबरलेली कापत पुढे आली. तेव्हा अद्वैतनं तिच्याकडे वरपासून खालपर्यंत पाहिलं आणि विचारलं, हे सगळं जे इथे बोललं जातंय ते खरं आहे का? त्या मुलीनं हळूच होकारार्थी मान हलवली. अद्वैतनं आता त्या व्यक्तीकडे पाहिलं ज्याच्यावर आरोप होता. त्याच्या खांद्यावर हात ठेवत तो म्हणाला, मिस्टर पियुष, ही मुलगी तुमच्यावर जो आरोप करत आहे तो खरा आहे का? त्या माणसाने अद्वैतकडे पाहिलं आणि हळूच बोलला, अजिबात नाही सर, मी काहीच केलं नाहीये. सगळे लोक फक्त अद्वैतकडे पाहत होते. त्यांना जाणून घ्यायची इच्छा होती की तो नेमकं काय करत आहे आणि काय निर्णय घेणार आहे. अद्वैतनं त्या मुलीकडे पाहिलं आणि विचारलं, तुझं नाव काय आहे? त्या मुलीनं आपलं नाव सिमरन सांगितलं. अद्वैत हसून म्हणाला, आता समजतं की काय गोंधळ आहे. तो इतका शांत होता की सगळे अजूनच अचंबित झाले. अद्वैतनं बाजूला उभ्या असलेल्या पिऑनकडे पाहिलं आणि म्हणाला, काका, एक खुर्ची द्या बरं. मी खूप थकलोय. काल दिवसभर प्रवास केला आणि आज सकाळपासून हे सगळं ऑफिसमध्ये. काकांनी पटकन एक खुर्ची आणली. अद्वैत आरामात बसत म्हणाला, चला, आता चौकशी सुरू करूया. तो अगदी हलक्याफुलक्या अंदाजात बोलत होता, पण सगळे त्याच्याकडे आश्चर्यानं पाहत होते. कोणालाही कळत नव्हतं की त्याच्या डोक्यात काय चाललंय आणि अद्वैतला हेच तर हवं होतं की कोणीच त्याच्या मनातलं ओळखू नये. त्याने सिमरनकडे पाहिलं आणि विचारलं, मिस सिमरन, तुमचं पूर्ण नाव सिमरन अरोरा आहे, बरोबर? तिनं होकारार्थी मान हलवली. मग अद्वैतनं पियुषकडे पाहिलं आणि विचारलं, पियुष, ही तीच मुलगी आहे ना जिचं प्रमोशन तुम्ही रिजेक्ट केलं होतं? असं म्हणताच सगळे अचंबित होऊन त्याच्याकडे पाहू लागले आणि हळूहळू कुजबूज सुरू झाली.
सिमरन मात्र गोंधळली होती. तिला वाटू लागलं की आता ती पकडली जाणार. पियुषनं तिला पाहून होकार दिला. तेव्हा अद्वैत हसून म्हणाला, घ्या, सगळा खेळ तुमच्या समोर आहे. या मुलीचं प्रमोशन रोखण्यात आलं कारण तिच्या कामात खूप त्रुटी होत्या. पण हिने हे सगळं वैयक्तिक घेतलं आणि मिस्टर पियुषवरच आरोप लावले, तेही मोलेस्टेशनसारख्या गंध आरोपांचं. आणि यात तुमची देखील चूक आहे. आपला समाज आहेच अंध. प्रत्येक वेळी मुलगी योग्य आणि मुलगा चुकतो असंच मानलं जातं. यावेळीही काही वेगळं झालं नाही. तुम्हीही तेच केलं जे सर्वजण करतात. एक मुलगी बिचारी बनून पुढे आली आणि समाज तिच्या बाजूला उभा राहिला. समोरच्याची चूक असो किंवा नसो, त्याला दोषी ठरवून टाकलं जातं. मी हे नाही म्हणत की सगळे एकसारखेच असतात. नाही, सगळ्या मुली सारख्या नसतात आणि सगळे मुलंही नाही. पण कोणताही निर्णय घेण्याआधी त्याच्या मुळापर्यंत पोहोचून विचार करून मग निर्णय घ्यायला हवा. असंच ऐकून कुणावरही विश्वास ठेवून पाठीमागे लागू नये. आता सगळ्यांना आपल्या निर्णयाचा पश्चाताप होऊ लागला होता. त्यांनी अद्वैत आणि पियुष दोघांची माफी मागितली. अद्वैतनं सगळ्यांना पुन्हा कामावर परत जायला सांगितलं आणि मग सिमरनकडे पाहून म्हणाला, I want your resignation. तुझ्यासारखी मुलगी माझ्या कंपनीत एक मिनिटही राहायला नको. सिमरन रडत म्हणाली, सर प्लीज, चूक झाली, एक संधी द्या, पुन्हा असं काही होणार नाही, प्लीज. अद्वैत उठला आणि ठामपणे म्हणाला, अजिबात नाही. जे म्हटलं ते ठरलेलं. रिझाईन करा आणि माझ्या कंपनीतून बाहेर पडा. आता सगळ्यांना कळून चुकलं होतं की अद्वैतनं एकदा काही ठरवलं तर त्यात कोणताही बदल होणार नाही. तो एकदम ठाम होता. क्रमशः.